युनिट फ्री दिया, कैसे दिया, जवाब दो.
आंदोलन करावं लागतं सर वारंवार, काय सांगा?
वीज दर वाढ आणि स्मार्ट मीटरच्या विरोधामध्ये अनेक दिवसापासून भारतीय कम्युनिस्ट पक्षाच्या नेतृत्वाखाली ॲडव्होकेट अभय टाकसाळ आणि त्यांची पूर्ण टीम एक जनजागरण करून सरकारचा हा जो अन्यायकारक निर्णय सर्वसामान्य लोकांवरती थोपवण्याचा प्रयत्न चाललेला आहे, त्याच्या विरोधात आवाज उठवण्याचा ते प्रयत्न करतायत. त्याचं पहिल्यांदा त्यांचं मी अभिनंदन करतो. मित्रांनो, या देशामध्ये जवळपास पंच्याण्णव टक्के जो कष्टकरी आहे त्याला सरकार माणसं मानतच नाही. या कारणासाठी की स्वतः अभय टाकसाळ हे वकील आहेत. आपल्या देशाचा कायदा असा सांगतो की समान कामासाठी समान वेतन. या कायद्याचा अंमल सरकार करतंय का? या पंच्याण्णव सत्त्याण्णव टक्के लोकांच्यासाठी या कायद्याची अंमलबजावणी सरकार करत नाही. आणि हे समजावून सांगण्यासाठी हे मी कशासाठी सांगतोय, याचा आणि आजच्या या आंदोलनाचा डायरेक्ट संबंध आहे. सरकार सर्वसामान्य माणसाची लूट कशी करते? एका बाजूला आम्ही मोफत धान्य देतो, म्हणजे काय करतो, त्या एका कुटुंबाला आम्ही बारा रुपये दर महिन्याला त्याचे भरतो. कारण धान्य बारा रुपयाचं धान्य बारा रुपये सरकार भरतंय. कारण तीन किलो गहू दोन रुपयाच्या हिशोबानं सहा रुपये, दोन किलो तांदूळ तीन रुपयाच्या हिशोबानं सहा रुपये, म्हणजे किती भरले त्यांनी? सहा आणि सहा बारा रुपये. आणि इकडं आत्ता सांगितल्याप्रमाणे आजच वीज जर दहा अकरा रुपये असेल तर ज्यावेळेस प्रत्यक्ष स्मार्ट मीटर बसून आता वीज नियामक मंडळाने निर्णय घेतलाय वीज दरवाढीचा, आणि ती जर वाढली तर ते कुणावरती कुणा कुणाच्या बोकांडी बसणार आहे? सर्वसामान्य लोकांच्या. आणि म्हणून एका बाजूला न्याय आणि कायदेशीर गोष्टीची अंमलबजावणी गरिबांसाठी करायची नाही, आणि म्हणजे जे सरकार स्वतःच्या खाशा खात्यामधल्या चपराशाला महिन्याला पंचवीस हजार रुपये दिले पाहिजेत असं म्हणतं, ते सरकार रोजगार हमीवरच्या कामगाराला दोनशे रुपये सुद्धा ठरवत नाही. या सगळ्या गोष्टी याच्यासाठी सांगाय सांगण्याची गरज आहे की गोरगरिबाला जास्तीत जास्त अडचणीत आणायचं आणि गोरगरीब एकत्र येऊ नये म्हणून जातीच्या नावाने आणि धर्माच्या नावावरती एकमेकामध्ये भांडणं लावायचे. त्याच्यामध्ये आमचे काही पुढारी सुद्धा गुंतलेले आहेत. त्यांना
सर, इतक्या दिवसापासून आंदोलन सुरू आहे, परंतु शासन प्रशासन ऐकत नाहीये. आजही मीटर बसवण्याचं काम सुरू आहे. पुढचं आंदोलनाची प्रक्रिया काय राहणार आहे?
आंदोलन ॲडव्होकेट टाकसाळ आणि त्यांची टीम ठरवते, दिशा ते ठरवतीलच, परंतु तुम्ही येण्यापूर्वी मी एवढं सांगितलं की आपल्याला हे अधिक व्यापक करावं लागेल, वस्त्या वस्त्यापर्यंत घेऊन जावं लागेल, कारण की दर महिन्याच्या पहिल्या बुधवारी येऊन आंदोलन करणं, सातत्याने करणं याला महत्त्व आहेच, परंतु तेवढंच राहून भागणार नाही. सरकारला सुद्धा सवय लागलेली आहे आणि म्हणून हे आंदोलन अधिक इतर पक्ष संघटनांना सामावून घेऊन आणि प्रत्येक वस्तीमध्ये हे आंदोलनाचं लोण कसं जाईल, आणि ते फक्त वीज दरवाढीचंच नाही तर मग पाण्याचा प्रश्न असेल, रेशनचा प्रश्न असेल, रोजगाराचा प्रश्न असेल, औषधाचा प्रश्न असेल, शिक्षणाचा प्रश्न असेल, ज्या गोष्टी सरकारनं मोफत दिल्या पाहिजे. कारण की घटनेचं एकवीस कलम हे सांगतं की तुम्हाला जगण्याचा हक्क आहे आणि माणूस म्हणून जगायचा असेल तर या सगळ्या गोष्टी सरकारनं मोफत दिल्या पाहिजे असं आम्हाला वाटतं. धन्यवाद.